आता व्हिडिओ करतो. 1 2 3 स्टार्ट.
जय आदिवासी मित्रांनो, मा Babu Madhe माझ्या आदिवासी बाबू चॅनलवर तुमचा सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आम्ही आलोय इकडं पिंपळगाव जोगे धरणाचं फिराय, माळशेज घाटाचे वरती पिंपळगाव जोगे धरणाच्या भिंतीवर.
अरे चाल इकडं.
तर वातावरण बघा केवढा सुंदर आहे, एकदम धुका, सगळीकडे धुकान धुका आहे.
चला गाड्या मोठी मोठी.
इथपर्यंत पाणी असते ना.
मग हे पाण्याखालीच असतंय.
नाही
हम्म.
नाही ना, हे नसतं पाणी.
का असं काय माहिती बाबू असतं का पाणी?
असणार नाही एवढी भिंत आहे मग.
काय ना, हा हा हा,
पाणी असलं वावर
घरात नाही.
पुढं बघ धुकं कसं दिसतं.
थोडं हवा
तिथनं वर उडतंय धुकं.
बघ्या बघ्या कवडी दे कवडी दे कवडी, बघ्या बघ्या कवडी दे
बगळे बघा बगळे
काय नसून खात
मासं खातात.
कवडी दे कवडी दे, बघ्या बघ्या कवडी दे कवडी दे
चटणीचं मास,
बघ ना, बगळे बगळे.
कवडी दे
खातो बघ.
चटणीच्या मुऱ्या,
कवडी दे कवडी दे, बघा बघा कवडी दे कवडी दे
चिचण्या मुऱ्या.
पाऊस आहे गार.
बघा बघा कवडी दे कवडी दे
इकडे बघ गुरं बघ किती तिकडे.
आणि तिकडे पक्षी बघा किती आहेत. बर्ड.
बघा कवडी दे कवडी दे.
बाहेर पाऊस आहे राजा.
अद्वैता किती पाऊस आहे बाळा. तुम्ही दोघं उतरला दादा तू उतरले का?
पक्षी बघा.
चल चल
हे काय इथं
गुलाबी कलर.
नाही नाही
नाही.
गाव करून आपण मागवले आता.
हा, नाही अगं ते बघ तिकडे ते तीन पक्षी, ते बघ ते उंच मोठाले, ते बघ ना,
कोणते?
ते बघ त्या बाजूला आहे तिकडे,
करकोचे करकोचे.
ते बघ तिकडे
हा, पाण्यात येत अहो
कर कर,
पाण्यात आहेत.
फ्लेमिंग नाही अगं ते हे गुरु आहेत
थांब ना, नको ना झूम
हा ते
ती.
करू.
फ्लेमिंगो आहेत, ते फ्लेमिंगो आहेत.
ते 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 फ्लेमिंगोच असते.
हा
फ्लेमिंगोच येते.
हा,
ते फ्लेमिंगो आहेत, ते फ्लेमिंगो आहेत.
बघ बाळा, तिथं बर्ड्स आहेत.
थांब थांब थांब.
ते आपल्या देशातले नाही, बाहेर देशातले असतात ते.
नाही फ्लेमिंगो नाही, ते पण करकोचे आहेत.
उतरला.
पावसामध्ये असं लागतच नाही.
हा हा.
नाही लागत.
बघूया. चल ना सोने.
आज सोडून कुठे बघ.
कुठे? नाही. मम्मा मम्मा चल ना.
हा, बघ ना पाऊस बघ ना पुढं. सोन्याला जायचं का जायचं?
याला म्हणतात पाऊस.
जायचं.
हो, जायचं.
आज हिरवे बाहेर निघाले होता.
हा
हा ना.
व्हिडिओ कसं डोक्यावर गवत घेऊन वरता बाप.
आणतो आपल्याला
सोमन
खाली बाळा बघ कसं धुकं दिसतंय.
ते बघ, ते तिकडं माणूस दिसतोय तो तुपवर.
खाली सोमन.
बघ हे तिकडे माणूस दिसतोय ते बघ तुपावरती, बघ तिकडं आतमध्ये दिसला का?
हा. अरे, आपण जसं बाहेर निघालो तसं गेला.
दगडी आहेत का रे?
वाटतं पाऊस आपल्याला घाबरतो.
हं?
शिल्पा मावशी, इथं पण चहा आहे.
दगडी.
मम्मी, चहा प्यायचं तुला फ्री मध्ये.
हे गाड्या आल्या रे. बघा मित्रांनो, वातावरण केवढा भारी आहे. जरा
अरे, मी उडून जाईल.
हे आमची फॅमिली.
नाही.
हे इकडं माळशेज घाट, ते तिकडे गाड्या दिसत्या बघा खूप इकून येताना. इकडं माळशेज घाट आहे आणि हे इकडं बघा वातावरण केवढा भारी आहे. आणि इकडे ह्या पिंपळगाव जोगे धरणाचा पाणी पाणी बराचसा खाली गेलाय.
हॅलो गाईज.
पाऊस आला बर का.
पुढे बघा, ए, धुकं बघा.
आलं दुःख लगेच तिथं.
बापरे गाईज, बघा, तुम्हाला दिसतंय काही?
डायरेक्ट दिसत नाही.
मला एक पण काहीच नाही, एक पण थेंब.
हे बघा इकडे किती आला तर इकडे काहीच दिसत नाही.
दीदी, पाऊस पण पडतोय लय.
तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि माझ्या चॅनलवर नवीन आहे तर चॅनल सबस्क्राईब करा.
पाऊस नाही दिसणार तुम्हाला. अरे,
जय आदिवासी, जय जोहार.
बाय.